मोठी लढाई आपण सगळ्यांनी मिळून लढलेली आहे. त्यामुळे सर्वात प्रथम तर मी तुमच्या सगळ्यांच्या एकजुटीला मी पूर्णपणे सलाम करतो. तुमचा त्याचं कारण सातत्याने भीती ही आपल्या मूर्तिकार बंधू भगिनींवर होती आणि पीओपीच्या मूर्त्या आणि पीओपी म्हटलं तर जसं काही दुश्मन राष्ट्राशी वागणूक द्यावी किंवा नजर द्यावी अशा पद्धतीची भावना आणि मतं व्यक्त केली जातात. मला आजही त्या आंदोलनाचा विषय माहिती, कारण मी या विषयात या आधीपासूनही आहे, पुन्हा पुन्हा तेच विषय सांगण्याची आवश्यकता नाही. पण दोन हजार चौदा ते एकोणीसशे मध्ये सुद्धा त्यावेळेला मूर्तिकार नाही पण गणेशोत्सव यालाच परवानगी द्यायच्या विषयामध्ये काही लोक न्यायालयात गेली. मी आता त्या न्यायाधीशांचं नाव घेत नाही, ते आता निवृत्त पण झाले. त्यावेळेचा एक लढा हा त्या ठिकाणी आपण लढलो. त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी होते. त्या लढ्यामध्ये सुद्धा पोलिसांना परवानगी द्यायला, महापालिकेला परवानगी द्यायला आणि त्यांनी तसं केलं आणि गणेशोत्सव होईल की नाही ही परिस्थिती होती. त्या सगळ्यातला लढा आपण जिंकला आणि मला आजही आठवत आहे, आपण कुठल्या पार्कवर गेला मेळावा? नरे पार्क. नरे पार्कच्या मेळाव्यामध्ये मी असं म्हटलं होतं की विघ्नहर्त्याच्या नादाला शाण्या माणसाने लागू नये. आणि त्यामुळे हे यश त्यांच्या आशीर्वादाचंच आहे. त्यावेळेला मार्ग निघाला, मोठे मोठे वकील उभे राहिले, न्यायालयात आपण जिंकलो. गणेश भक्त, गणसेवक, मुंबई आणि मुंबईकर आणि मराठी माणूस आणि महाराष्ट्र हे नातं घट्ट आहे. हे जगभरामध्ये याचा परिचय आहे. म्हणजे आपल्या या मूर्त्या केवळ महाराष्ट्रात नाही ना, विदेशात पण जातात. आणि आकडेवारी त्यावेळेला मांडली सगळ्या आपल्या लोकांनी की कितीची उलाढाल आहे, नेमका रेव्हेन्यू काय, या सगळ्यावर मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश आले, त्याआधीच मला खेदाने म्हणावंसं वाटतं की मुंबई महानगरपालिकेने बंदीचे वारे त्या आधीच सुरू केले. शाडूच्या मूर्तीला, मातीच्या मूर्तीला माझा विरोध नाही, आपला विरोध नाही. ज्यांना त्या मूर्त्या घ्यायच्या त्यांनी जरूर घ्याव्या. त्या मूर्तिकारांचे रोजगार घालवा असं माझं मत नाही, आपलंही मत नाही. त्यांचा सुद्धा व्यवसाय त्यांनी करावा. पण या सगळ्यामध्ये आमची परंपरागत गणेशोत्सवाची पीओपीची मूर्ती याच्यावर बंदी आणताना आमचा प्रश्न वारंवार होता की अभ्यास काय केला नाही. आम्हाला एनजीटीची गाईडलाईन आहे, आम्हाला सीपीसीबीने सांगितलंय, मग आम्ही राज्य सरकारने सुद्धा, मी सरकार म्हणजे माझ्या काळात झालेला नाही विषय, आधीच्या काळात झालाय, त्यांनी सुद्धा ॲफिडेव्हिट बंद, आम्हाला मान्य. मग कारखाने सील करा, कारवाई बंद करा, बंदीची कारवाई करा. आणि मग आता ज्याचा उल्लेख केला, मूर्त्या बनवणं, विकणं या सगळ्यावर डिस्प्ले करणं पीओपीच्या या सगळ्यावर बंदी आहे. मला त्याही वेळेला हा भरोसा होता. ऑफकोर्स या सगळ्यात आपण सगळेच दबावाखाली होतो. आणि मग या सगळ्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी मी बोललो, मी कॅबिनेटमध्ये या विषयी बोललो. आणि मी हे सांगत नाही, ते पेपरला आलं ते मी तुम्हाला उद्धृत करतोय. आणि मग त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की नाही, आपल्याला या सगळ्यांबरोबर उभं राहायचं. आणि मी ते आपल्या नरे पार्कच्या मेळाव्यामध्ये हे बोललो पण. सीपीसीबीशी बोलणं आवश्यक होतं. एजीशी बैठक मी केली, माननीय एजींकडे गेलो, त्यांच्याशी त्याआधी वकिलांची टीम आहे, आपण काही वकील आणले, त्यानंतर वरुणजीकरांना आपण केलं, सतीशजी पण होते, ही सगळी टीम. म्हणजे मी आता नाव कोणाचं सुटलं तर राग मानू नका, कारण हे सगळं त्यांचं योगदान पण आहे. बावीस मे ला मी सीपीसीबीला जाण्याआधी ज्यावेळेला नरे पार्कवर येणार त्या दिवशी कमिटी मी अपॉइंट केली माझ्या मंत्रालयाअंतर्गत असलेल्या एका आयोगाची, आणि ज्याचे अध्यक्ष काकोडकरजी आहेत. तोपर्यंत कोणाच्याही गावात हे नव्हतं की असं काकोडकरजी अध्यक्ष असलेली समिती आहे का. आणि त्याने अभ्यास करून दिला आणि पहिल्यांदा दरवाजाची बिजागरं थोडी खिळखिळी झाली.
तो रिपोर्ट कोर्टात नेण्याआधी मी स्वतः आपल्यातल्या काही लोकांशी मी त्या आधी बोललो, काही गोष्टी मी नंतर सांगितल्या, आपल्यातल्याही काही लोकांशी मी बोललो नाही, कारण या सगळ्या गोष्टी मला होण्यात इंटरेस्ट होता, बातमीत इंटरेस्ट नव्हता. हिंदुत्व टिकवणं म्हणजे लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रथा परंपरा राज्यात आणि देशात सुरू केली, शंभर टक्के ती टिकलीच पाहिजे या भूमिकेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
काही बैठका एजींबरोबर केल्या मी, त्याच्यात आमचे कायदेशीर चर्चा झाली आणि बावीस मेला त्यानंतर मी दिल्लीला गेलो. तेही मी कोणाला सांगितलं नाही. मी केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांना भेटलो, मी सीपीसीबी मेंबर सेक्रेटरीला भेटलो, सीपीसीबीच्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि म्हटलं की अभ्यास करा, एवढंच आमचं म्हणणं, कशाच्या आधारावर बंदी आहे याचा तर अभ्यास करा. आणि आता मी काकोडकरांचा हा रिपोर्ट दिलेला आहे आणि मला अपेक्षित गणरायाच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे, कारण एकट्या माणसाचं काम नाही, आपण सगळेच जण आंतरिक ज्यावेळेला आर्तता निर्माण करतो एखाद्या विषयाची, तर त्याचा ध्वनी निर्माण होतो. त्या ध्वनीचे कंप मोठमोठ्या हृदयाला सुद्धा पाझर फुटू शकतात. ते ध्वनीचे कंप तुम्ही निर्माण केले तुमच्या आर्ततेतून. आणि मग तो रिपोर्ट काय येणार, कसा आला पाहिजे, कुठलाही विषय बोललो नाही. परत एजन्सी बोललो, वरुण शिखरांशी बोललो. आज सकाळी परत बोलणं झालं, काल झालं, परवा काल परवा सुट्टी होती, मग दिल्लीत ते ॲफिडेव्हिट येईल काय येईल, आणि मग दोन तीन गोष्टी स्पष्ट झाल्या ज्या मला वाटतं अधोरेखित करणं आवश्यक आहे. एक तर जे लोक हे दोषारोपण करत होते की केंद्र सरकारने त्यांना राजकारण करायचं होतं, ते अंगुली दर्शन करत होते, ही बंदी आणली आहे, त्यांनी सांगितलं आहे. सीपीसीबीच्या रिपोर्टमध्ये न्यायालयासमोर जे ठेवलेलं आहे त्याची कॉपी माझ्याकडे आहे. It is at the nature of advisory guideline. He advisory आहे, हे निर्देश नाही, हे पहिल्यांदा स्पष्ट झालं. आणि ते एनजीटी म्हटल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट जी अगोदरही स्पष्ट आम्ही करत होतो ती रेकॉर्डवर आणली केंद्र सरकारने, सीपीसीबीने, की पीओपीच्या मूर्त्या बनवायला आमचा विरोध नाही, नव्हता आणि नसेल.
मग सवाल येतो की महापालिका, काही नगरपालिका, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड तेव्हा ज्यांनी निर्णय केला अगोदरच्या काळात, त्यांनी आमच्यावर दबाव का टाकला? त्यांनी असं निर्देशन का केलं की आता बस संपलं संपलं, बंद करा? विषय पुढे की मूर्त्या बनवायला आता परवानगी आपल्याला कोर्टाकडनं त्या जो आधीचा आदेश बंदीचा होता त्याच्यावर स्थगिती आली. म्हणजे आता आपण आपले कारखाने सुरू करायला मोकळे झालो. आपल्या कामाला आणि रोजगाराला आपल्याला कोणी थांबवू शकत. इमर्शन, विसर्जन, त्याच्यावरही सरसकट बंदी नाही. माझं वाक्य नीट समजून घ्या. त्याची व्यवस्था राज्य सरकारने करावी आणि आम्हाला एक कोर्टाला आणून सांगावं. आणि ते कसं केलं पाहिजे त्याचा एक मुद्दा सीपीसीबीने दिलाय की तुम्ही त्याला विसर्जित करण्याची व्यवस्था करावी. म्हणजे ह्याच्यात तर आमच्या पीओपीच्या छोट्या मूर्त्यांची तर व्यवस्था अशी पण मुंबई पुरता महापालिका करतेच, कृत्रिम तलाव आणि बाकीच्या व्यवस्थेतून राज्यभर धोरण करता येईल, करू आणि त्याची व्यवस्था करूच. त्यामुळे छोट्या मूर्त्यांचा तर विषय आता संपला आणि तो विषय आपल्याला आजपासून विषय मोठ्या मूर्तींचा आहे, ज्याबद्दल कन्सर्न पर्यावरणाचा जो दाखवला आहे त्याच्यावर आपल्याला विचार करायचा, तो म्हणजे नैसर्गिक जलस्रोत, नद्या, समुद्र या विषयाचा आहे. त्यातही काकोडकरांच्या समितीने जे कार्य आपण केलं त्यामध्ये काकोडकरांच्या समितीने समुद्राला तर परवानगी देण्याचीच समुद्रातल्या विसर्जनाची दिलेली आहे. आणि त्यामुळे मोठ्या मूर्त्या आणि त्याचं विसर्जन यालाही अडकाट येईल असं धोरण राज्य सरकार करणार नाही. मूर्तिकारांनी आणि मोठ्या गणेशोत्सवाने सुद्धा याची चिंता बाळगू नये. पण हो, आपल्याला पर्यावरणाबद्दलही जागरूक राहणं आवश्यक आहे, कारण आपलं नद्या आपल्याच आहे, समुद्र आपला आहे, महाराष्ट्र आपला आहे, पर्यावरण आपलं आहे, निसर्ग आपला आहे. आणि त्यामुळे या बाबतीत सुद्धा काही लोकांनी मला फोन करून सांगितलं की साहेब, मूर्त्यांच्या विषयात आम्हाला वाढवण्याबद्दल काही म्हणायचं आहे की आता वाढवता कामा नये, असे लोकांचे मला फोन आले. त्यावरही आपण चर्चा त्यांच्या फोनप्रमाणे ज्या योग्य असेल करू. पण मोठ्या मूर्त्यांच्या विसर्जनाची व्यवस्था होणार नाही हे खरं नाही, त्यांच्या विसर्जनाची व्यवस्था होईल. समुद्राच्या बाबतीत राज्य सरकारला जे आता व्यवस्थाचा आढावा घेऊन हायकोर्टाकडे यायचं. माझं ॲडव्होकेट जनरलशी बोलणं झालंय. या बाबतीत जाहीर मी आता भाष्य करणार नाही, कारण मला काम होण्यामध्ये इंटरेस्ट आहे, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही. आणि म्हणून त्याची जी भूमिका, धोरण हे सुद्धा गणरायाच्या कृपेने तेही विघ्न सुटेल, आता सुटेल, याच गणेशोत्सवात सुटेल, याच्याबद्दल माझ्या मनात शंभर टक्के विश्वास आहे. त्यांना साथ येणार, स्ट्रॅटर्जी मी ओपनली बोलणार नाही. त्यामुळे हिंदुत्वासाठी, आपल्या विघ्नहर्त्याच्या आशीर्वादासाठी, आपल्या प्रयत्नांसाठी आणि आपल्या एकजुटीसाठी मला असं वाटतं की आपण यश मिळवलंय. त्यामुळे आपण साठ टक्क्याच्या पुढे गेलो आहोत. आता आडकाठी पीओपीच्या मूर्त्यांवरची नाही आणि यश मी तुम्हाला सगळ्यांना समर्पित करतो आणि गणरायाच्या चरणी समर्पित करतो आणि पुढच्या लढाईसाठी हा आशिष शेलार तुमच्या सज्ज आहे. सगळे जोशामध्ये कामाला लागो. उद्या सगळ्या नगरपालिका महानगरपालिकांना मी स्वतः फोन करीन आणि त्यांना खडसावून सांगेन, आता ही दादागिरी बंद करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि मला आत्ता या ठिकाणी एवढंच पुरतं बोलायचं, कारण राजकारणाचे विषय राजकारणाच्या आखाड्यात बोलू, हा राजकारणाचा विषय, पण गणेश भक्तांसाठी माझी सेवा, माझं कर्तव्य, माझं कर्म हे सातत्याने चोवीस तास सात दिवस राहील. मी तुम्हाला या सगळ्या विषयात शेवटपर्यंत साथ देईन, एवढंच सांगतो.
बाईट होईल आता.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
हे बोला.
घ्या, चला. हे घे, दोन मिनिटात होऊन जाईल. घ्या, घ्या, घ्या.
भाषण केलं ना, आता काय पाहिजे? थोडं बोललो, अजून काय पाहिजे? यांचा घ्या.
चला, एक बैठक आहे पुढे अजून.
अ, सर, तुमच्या आणि इतर गणेश मूर्तिकारांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. विघ्नहर्त्याने विघ्न दूर केलेलं आहे, तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. काय नेमकी आज भावना आहे?
सर्वात प्रथम तर या आमच्या सर्व मूर्तिकारांनी जी एकजूट दाखवली, आपला सण, प्रथा, परंपरा, पारंपरिक उत्सव, आपल्या गणेशाची वंदना, गणेश पूजन, गणेशोत्सव आणि हिंदुत्व टिकवण्यासाठी आणि रोजगार टिकवण्यासाठी एक कडा संघर्ष या सगळ्या आमच्या मंडळींनी केला. एक गणेश भक्त म्हणून मी गेले कित्येक वर्ष या गणेश भक्तांच्या, गणेश मूर्तिकारांच्या, कारखानदारांच्या आणि गणेशोत्सव मंडळांच्या बाजूने संपूर्ण मुंबईत काम करण्याची मला संधी मिळाली आणि म्हणून या कायद्यात तशा प्रतिकूल वाटणाऱ्या परिस्थितीत कायदेशीर मार्ग काढून आज C P C B, Central Pollution Control Board याच्या रिपोर्टवर आणि त्याआधी राज्य सरकारचा जो report Rajiv Gandhi Science and Technological Commission माननीय अध्यक्ष काकोडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही आणला, या सगळ्याचा परिणाम आज पीओपीच्या मूर्त्या बनवण्यावर बंदी आता नाही, पीओपीच्या मूर्त्या डिस्प्ले करण्यावर बंदी आता नाही, पीओपीच्या गणेश मूर्त्या विकण्यावर आता बंदी नाही, पीओपीच्या गणेश मूर्त्या विसर्जनावर बंदी नाही, पण त्या विसर्जनाची व्यवस्था सरकारला करणं अपेक्षित आहे आणि छोट्या मूर्त्यांच्या व्यवस्था तर मुंबई आणि अन्य शहरात होतातच, त्यामुळे तोही प्रश्न आता राहणार नाही. मोठे गणेशोत्सव जे मंडळ आहेत आणि मोठ्या मूर्त्या आहेत त्यांची व्यवस्था राज्य सरकारला करण्याच्या बाबतीत धोरण राज्य सरकारला माननीय न्यायालयासमोर मांडावं लागणार आहे. आणि नैसर्गिक जलस्रोत हे पर्यावरणाचा
मी स्नेहिल आज दिवसभरात आज दिवसभरातील सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची आज आठवड्याचा पहिला आज आठवड्याचा पहिला दिवस सोमवार. मध्य रेल्वेच्या मार्गावर रेल्वेच्या मार्गावर सकाळी एक मोठी दुर्घटना एक मोठी दुर्घटना दिवा दरम्यान मुंब्रा दिवा दरम्यान तेरा प्रवासी खाली प्रवासी चार आणि त्यातील चार जणांचा मृत्यू झाला, जागीच मृत्यू झाला, तर नऊ गंभीर ते गंभीर जखमींमध्ये दोन जखमींमध्ये दोन महिलांचाही समावेश आहे. दिवा रेल्वे स्टेशन दिवा रेल्वे स्टेशन दरम्यान ट्रेन दोन लोकल ट्रेन एकमेकांच्या अगदी जवळ गेल्या. यावेळेस लोकलच्या उभं प्रवास करणाऱ्या राहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना गेल्या आणि असल्या गेल्या जण आणि तेरा जण प्रवाशांना तातडीने प्रवाशांना तातडीनं आणून रुग्णवाहिका आणून कळव्यातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात दुर्घटनेत मात्र या दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला. नऊ प्रवासी नऊ ठाणे कळव्यामध्ये ठाणे कळव्यामध्ये उपचार सुरू आहेत. तर कोणाचा मृत्यू झालाय, कोणाचा मृत्यू झालाय आणि कोण जखमी झालेला आहे पाहूयात.
दुर्घटनेतील गंभीर दुर्घटनेतील गंभीर जखमींची नावं शिवा गवळी, सव्वीस शिवा गवळी, आदेश सव्वीस वर्षीय आदेश भोईर, सव्वीस वर्षांचा रिहान शेख जखमी आहे, गंभीर चाळीस वर्षांचे अनिल वर्षांचे अनिल मोरे, बावीस वर्षांचा सव्वीस वर्षांचा भगत, सव्वीस वर्षांचे वर्षांचे सव्वीस वर्षांचे मनीष सरोज, एकोणचाळीस वर्षांचे एकोणचाळीस वर्षांचे मच्छिंद्र गोतारणे, एकवीस वर्षांच्या सव्वीस वर्षांच्या प्रिया सव्वीस वर्षांच्या प्रियंका भाटिया गंभीर जखमी आहेत, गंभीर जखमी आहेत. तर याच अपघातात याच अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावं मृत्युमुखी पडलेल्यांची नावं सरोज, वय वर्ष सरोज, वय वर्ष तेवीस, राहुल गुप्ता राहुल गुप्ता, विकी मुख्य दल मुख्य दल चौतीस वर्ष चौतीस वर्ष रेल्वे पोलीस आणि एका अज्ञात आणि एका अज्ञात व्यक्तीचा देखील दुर्घटनेमध्ये दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला आहे. तर हा अपघात नेमका हा अपघात नेमका कसा घडला पाहूयात. तर आपण हे दृश्य बघतोय, यावेळेस दृश्य बघतोय यावेळेस ही वेगात धडाधड वेगात स्थानकाजवळ स्थानकाजवळ त्याचवेळेस दिशेनं देखील गाडी आली दिशेनं देखील गाडी आली आणि यावेळेस खचाखच गर्दीत प्रवासी जे होते दारावर प्रवासी जे होते दारावर उभे होते, जागा नसताना जागा नसताना ते दारावर उभे होते आणि त्याच वेळेस बॅगा प्रवाशांच्या लोकलची घासल्या गेल्या आणि घासल्या गेल्या आणि हे सगळे प्रवासी त्या धडकेमध्ये कोसळले, खाली कोसळले, प्रवासी धडाधड खाली पडले आणि धड खाली पडले आणि त्यामध्ये बाजूने शेजारी जाणाऱ्या शेजारी जाणाऱ्या रेल्वे रुळावरून त्यांच्या विरुद्ध दिशेने जाणाऱ्या विरुद्ध दिशेने जाणाऱ्या जवळून गेल्या होत्या, अगदी जवळून गेल्या होत्या. लोकलमधील प्रवाशांच्या लोकलमधील प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना घासल्या गेल्या. लोकलच्या फुटबोर्डवरच्या फुटबोर्डवर करणारा प्रवास करणारे प्रवासी धड खाली धडाधड खाली पडले. तर लोकलमधील तेरा प्रवासीमधील तेरा प्रवासींची माहिती जखमी झाल्याची माहिती समोर आली. मुंब्रा आणि दिवा स्टेशन मुंब्रा आणि दिवा स्टेशन दरम्यान ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर या दुर्घटनेत या दुर्घटनेत चौतीस वर्षीय रेल्वे पोलिसाचा झाला आणि यावेळेस झाला आणि यावेळेस हॉस्पिटलमध्ये दाखल झाला हॉस्पिटलमध्ये दाखल झाला त्यावेळी आपल्या भाच्याला मिळालेल्या
असं दुर्घटनेत मृत पावलेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे.
तर मुंब्रा दिव्यादरम्यान झालेल्या दिव्यादरम्यान झालेल्या रेल्वे अपघातात उल्हासनगरच्या तानाजीनगरमध्ये राहणाऱ्या केतन सरोजला देखील दुर्दैवी ठाण्यातील एका मार्केटिंग ठाण्यातील एका मार्केटिंग कंपनीमध्ये तो केतनच्या मृत्यूनं केतनच्या मृत्यूनं त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मार्केटिंग कंपनीमध्ये काम करण्यासाठी मध्ये काम करण्यासाठी केतन सरोज सकाळीच घरातून निघाले आणि त्यावेळेस या दुर्दैवी अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुर्दैवी आज घरात आज घरात घरातल्यांवर शोककळा घरातल्यांवर शोककळा पसरली. केतन सरोज केतन उल्हासनगरमध्ये उल्हासनगरमध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मार्केटिंग कंपनी मार्केटिंग कंपनीमध्ये तो काम करतो. रोज ऑफिसला जायला आणि ऑफिसला जायला निघालेला.